लोहारा तालुक्यातील भातागळी शेत शिवारात मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची पिकं पाण्यात गेली आहेत. उडीद, मूग, सोयाबीन आणि कोथिंबीर या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकरी गोविंद आनंदगावकर, मारुती शिवाजी आनंदगावकर या सारख्या शेतकऱ्यांचं शेत अक्षरशः तळ झालं आहे. लाखो रुपयाचं नुकसान, पाण्यात गेलेली मेहनत आणि समोर उभं टाकलेलं आर्थिक संकट हे सर्व इथं उघडं पडलेलं आहे. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर हे विदारक सत्य परिस्थिती. शेतकरी गोविंद आनंदगावकर यांच्या शेतामध्ये तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तसेच या क्षेत्रामध्ये उडीद आणि सोयाबीनची पेरणी केली होती, परंतु या पावसामुळे चक्क उडीद आणि सोयाबीन अक्षरशः नासून गेलेले आपण चित्र पाहू शकता. पावसाने वाहून नेले शेतकऱ्यांचे स्वप्न. भातागळीतील विदारक वास्तव चित्र आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. पावसाने दिलासा द्यावा अशी अपेक्षा असते, पण जेव्हा तोच पाऊस शेतकऱ्यांच्या कष्टाचं पूर होतं तेव्हा उरते फक्त वेदना. लोहारा तालुक्यातील भातागळी शेतशिवार इथे पावसाने कहर केलाय. उडीद, मूग, सोयाबीन कष्टाने लावलेली पीक आज पाण्याखाली आहेत.
सगळी सध्या सापडते, पाणी आटत
पाणीच आटत
पाणी जर सापडते.
नाही, सापडते कुठलं?
पाण्याला वाटच नाही, त्याच्यामुळे पाणी थांबणारच.
पाण्यालाच वाट नाही.
पाण्याला वाट नाही, पाणी थांबलेलं आहे,
सदाचं कसं ही कसं
ज्यावेळेस पाणी आटल त्यावेळेस मग ही
पाणी आलं
मग त्यावेळेस शिमगा पाडवा येतोय, त्यावेळेस काय आहे उपयोग?
मे मध्ये पाणी आटल बघ, निघून गेलेले असते.
का उन्हाळ्यात काय येते?
हा, परत काय येणार नाही ह्याच्यात,
तेव्हा पेरता येत
त्याचा मोसम निघून जातोय, काही सध्या येत नाही.
पेरणी येत नाही, काय येत नाही, एवढं कंपल्सरी पाण्यात आहे.
त्याच्या मोसमाशीरच असते कोणतं.
एकतर त्याची शेती बी पाण्याची नाही.
हा, काय बी करतोय मग, काय बी करतोय.
पाण्याची शेती राहिली असती तर मग अजून पुन्हा काय काय होईना पेरला असतं. तसं बी नाही की कोरडवाहू शेती असल्यामुळे अवघड आहे.
पूर्वजापासून चालत आलेलं पाण्याला वाटच नाही आमच्या पहिलंपासून, कसलीच वाट नाही. त्यामुळे पाणी जाऊन दुसऱ्याचं वाटोळं होऊन मग दुसऱ्या शेजारी आम्हाला कावते ती खाली. आमचं म्हणजे आमचं पाणी जास्त त्याचं अडवून घ्या असं शासनाचं हे आहे धोरण. मग आम्ही अडवलं आमचं आमचं पाणी, पण आमच्या दुसऱ्याचं येऊन हे काय एवढी नुकसान आहे.
वरल्याला बोललं पाहिजे की
सगळी झाली. वरल्यानी कसं अडवावं लागेल का?
तुम्ही वरले बी अडवल्यावर फरक ह्याच्यात पाणी येणारच नाही की.
वरल्यानी बी अडवावं लागेल का नाही?
वरल्याने अडवल्यावर इकडे पाणी येणारच नाही की, ह्याचं नुकसान होणारच नाही की.
जास्तीचं पाणी जास्तीच्या ह्याच्यात. आता आम्ही सगळ्याच का राहील, सगळं पाण्यात आहे, सगळं सगळं म्हणजे गहाळा नाही कुठं, सगळंच गेलं.
ह्याच्या शेतापुरतं पाणी ह्याच्या ह्याच्या शेतात अडू शकते, दुसऱ्या सगळ्याच पाणी ह्याला कुठलं अडणार आहे ती ह्याच्या वाटोळ आली त्याच्यात.
सोयाबीन असं नासून गेली, तूर गेली आहे, सगळं सात एकर सात एकर पाण्यात आहे. आता बठईचा माणूस मला काय जनावरला सध्या परिस्थिती आहे, माबाच्याच बांधून टाकायला वैर घरी चिखल आहे, बा बाजार लागलाय, जनावर मरायला झाली, लाख लाखाची बैल घेऊन का करायची आज?
आमच्या जेवढं आमच्या क्षेत्रातून येणारं पाणी आहे सगळं आमच्या एका शेतात थांबतंय. माझ्या वैयक्तिक शेत आहे माझं आणि ह्या शेताला आमच्या पाण्याला वाट नाही. आमचं मग शासनाला एवढंच म्हणणं आहे की बाबा तुम्ही आमच्या पाण्याला वाट द्या, आम्हाला दुसरे शेतकरी आम्हाला वाट देणार ते. आमचं फुटलं तरच पाणी निघून जाणार, पण फुटल्यानंतर बी शेतकरी खाल्ला सहन करणार नाही, त्याचं बी नुकसान होणार आहे. मग आम्ही पाणी आमचं अडवून घेतलंय, आमच्याकडे दुसऱ्याकडलं पाणी येतंय. मग आमच्या शेताला शासनानं आम्हाला वाट दाखवून द्यावं पाण्याला. आमचं जवळपास आज तीन एकर पाण्यात जमीन आहे आमची. आता हे खाली उडीद होतं, उडीद पाण्यात गेले, काही सोयाबीन पाण्यात गेले, ही वरलं सोयाबीन पाण्यात गेले,
त्याच्यावरलं पाणी आता आहे.
चौकललं पाणी. आता तुम्ही बघू शकता ही पाणी काय सांगायची गरज नाही, तुम्हाला लक्षात येतं हे सगळं पाणी किती आहे.
काय धरण उभारले आणि उभारले.
सगळीकडे पाणी पाणी झाले आमच्या शेतात आणि माझ्या वैयक्तिक शेतात एवढं पाणी आहे.
ते काय आम्ही कर्ज व- काढून अं, हि- त्याच्या जमिनीच्या मेहनती केल्या, नांगरण डोंगरण, पुन्हा पेरणी बी भरणं, आता फक्त कर्जाऊच केलेला आहे. आता हे ऐन शेंड्यावर ह्याच्यावर केलेला आधार होता आम्हाला, ही बी चाललं आमचं.
खरीप बी आम्हाला सापडत नाही, म्हणजे मग शेती असून नसल्यासारखं.
ही संपूर्ण जमिनीची मशागत, बी भरण, त्याची फवारणी हे आजपर्यंत केलेली आहे. ह्याच्या जीवावर आम्ही कर्ज काढलेलं होतं. आता हे आमचं पाण्यात गेलं. आता हे आम्हाला पुढे कसं काय ह्यांचं सारणं हे आम्हाला काय समजेना. बलराम रानबा आनंदगावकर भाता. हो, जरा
सगळं बाकीचं पाणीच आहे, छातीला पाणी.
तिकडे तर एवढा आहे.
खाली तर लाव.
डोक्याला छातीला डोक्याला छातीला पाणी आहे सगळं.
लय ती पाहिजे त्या कोपऱ्यात एकच नाही पाहिजे, लय पाणी आहे.
एकच नाही पाहिजे.
असं परस केल्यावर पाणी आहे,
माझ्या एवढा आहे.
काल
बसळ पाणी आहे.
शेतकरी गोविंद आनंदगावकर म्हणतात, एक हेक्टर बेचाळीस आर शेत आहे माझं, दुसरा कोणताही व्यवसाय नाही, हेच शेती हेच आमचं सर्वस्व. पण आता पहा सगळं बुडालं. शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. पेरणीपासून ते फवारणीपर्यंत केलेला हजारो रुपयांचा खर्च सगळा वाया गेला. आज गोविंद आणि त्यांच्यासारखे अनेक शेतकरी अन्नदाता असूनही भुकेल्या स्थितीत पोहोचलेत. इतकंच नव्हे तर जवळच असलेली कोथिंबीरची एक हेक्टर शेतीही पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. उगवण नष्ट आणि सगळा खर्च डोक्यावर. शेतकरी मारुती आनंदगावकर यांनी कोथिंबीरची पेरणी केली होती, काहीतरी हातात यावं म्हणून, पण पाऊस इतका झाला की जवळपास चाळीस ते पन्नास हजारांचं नुकसान झालं. अशा नैसर्गिक संकटामुळे शेतकरी सततच अडचणीत सापडत जात आहे.
बी लागते आणि साधारणतः सातशे रुपये पहिली बी, त्याचा खत फवारण्या कमीत कमी पाच ते सात फवारण्या होत्या. वेळोवेळी खुरपण नाही नाही म्हणतर याचं दहा ते पंधरा हजाराच्या पुढे खुरपण गेले. साधारणतः टोटल खर्च जर काढला की आज कोथिंबीरचा चाळीस पंचेचाळीस हजार खर्च झाला. त्यातून बघा हे काय राहिले आणि किती खर्च गेला.
काय काय राहिलं नाही हो.
पदरून आता ह्याला रोटर करावे लागते.
पदरून रोटर करावं काहीच राहिलं नाही ह्याच्यात.
पदरून रोटर करायचे. हां, रोटर करून मग पुन्हा पेरणीचं पुढे नियोजन.
एवढं सगळं पाण्यानं धुवून गेले.
हां.
पाण्याने घेऊन गेलंय व गेलं हा ह्या पावसात काहीच राहिलं नाही बा, रया गेले झाली काय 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 राहिलं नाही धान्य. काय सध्या नाही उगा हाताला धरून काय लिहून झाले शेताच्या बाहेर. जनावरला वैरणीची परिस्थिती इतकी बेकार. लाख लाख रुपयाची बैल आहेत साहेब, का सांगावं तुम्हाला, कशाला किंमत नाही, शेतकऱ्यालाच किंमत नाही शासनाच्या पुढे. काही सध्या राहिलं नाही. जनावर जनावर मराली पोटानं, इलाजच नाही त्याला.
अति पावसामुळे या ऊसावर देखील परिणाम होत असल्याचे आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. शेतमजूर श्रीमंत तुकाराम काकडे म्हणतात, मी बटाईवर शेती करतो, अर्ध शेतकऱ्याचं अर्ध माझं, पण नुकसान मात्र दोघांचं. या पावसामुळे ना धान्य उरलं ना पैसा. शेतमजुरांचेही दुःख ऐका मायबाप सरकार. आम्ही शेतमजूर, स्वतःची शेती नाही, स्वतःचे शिवार नाही, दुसऱ्याच्या शेतात राब राब राबायचं, उन्हातानात झिजायचं, एवढंच आमचं आयुष्य आहे, अशा शब्दात श्रीमंत काकडे या शेतमजुरांनी आपली व्यथा मांडली आहे. शेतमजुरासाठी ना कोरडा टाकायला शेत आहे, ना राखायला जनावरांसाठी चारा. जे मिळेल त्यात घर चालवायचं, पोट भरण्याची झगडतच आहोत. आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की जनावरांसाठीही चारा पाणी द्यायला पैसा उरलेला नाही. आमच्या समोरसुद्धा संकट उभं टाकलेलं आहे. म्हणूनच मायबाप सरकारकडे आमची नम्र विनंती आहे, जसे शेतकऱ्यासाठी योजना असतात तसेच काही आधार शेतमजुरांनाही मिळावा. आमचाही विचार करा. आमच्याही डोळ्यात पाणी आहे, पण त्या अश्रूंना सावरणार कुणी नाही. श्रीमंत काकडे यांची ही व्यथा केवळ त्यांची नाही, ती हजारो शेतमजुरांची बोळवण झालेली आशा आणि थांबलेलं भवितव्य सांगते.
त्याला कर्ज आम्ही तर खताला बियाला तुम्हाला उत्पन्नावर द्यायचं म्हणून, आणि ती सध्या नाही. आता कसं करायचं त्या त्याला काय द्यायचं लातूरवाल्याला, आम्ही कसं खायचं, जनावराचं परिस्थिती अवघड आहे, वैरण नाही, कसं करायचं? तर ह्याच्यामुळे पर्याय काय, शासनानं का जनावरला दिलं तर काय, बटईचा माणूस मला काय येणार आहे? हा? तोंडा तोंडाला आलेला घास निघाला पावसानं, पि जनावरला घरी आसरा पाणी सुटलं रानात लोकांच्याच बांधून वैरण टाकायला, त्याला इलाज काय आता? शासनानं काय त्या जनावरला ही मदत तर द्यावं निदान.